जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनतर्फे रायगड जिल्ह्यातील 15 वर्षी खालील मुलींचे सन्मान व कौतुक करण्यात आले. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनतर्फे रायगड जिल्ह्यातील 15 वर्षाखालील मुलींची टीम आणि ओपन महिलाच्या टीममध्ये प्रदर्शनीय सामना खेळवण्यात आला होता. महिला दिनानिमित्त जिल्ह्यातील महिला क्रिकेटला चांगला वाव मिळण्यासाठी आणि या खेळाकडे जास्तीत जास्त जिल्ह्यातील मुलींनी भविष्यात सहभाग घ्यावा या उद्देशाने आणि क्रिकेट खेळात जिल्ह्यातील मुलींनी भाग घेऊन जिल्ह्याचे नाव मोठे करावे या प्रामाणिक हेतूने आम्ही या सामन्यांचे आयोजन केले होते, असे रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत मते आणि जिल्हा प्रशिक्षक आणि सिलेक्टर मनीषा अडबल यांनी सांगितले.
नमस्कार, मी निलेश शेळके, वेदश्री शेळकेचे पॅरेंट्स. लोधिवलीमध्ये रिलायन्स ग्राउंडवरती ह्या 2-3 दिवसामध्ये आपल्या रायगड क्रिकेट असोसिएशनने अंडर 15, अंडर 19 आणि ओपनसाठी जे सिलेक्शन घेतलं आणि आपल्या असोसिएशनने मुलींच्या ब्राईट फ्युचरसाठी जी मेहनत घेतली, टीम निवडली आणि त्यासाठी जे मेहनत घेतात तर ते अतुलनीय आहे. आणि अशीच खास करून आपले मनीषा मॅडम मुलींच्या फ्युचरसाठी मेहनत घेतात, कामगिरी करतात, ते खूप छान आहे. मुलींना रायगड क्रिकेट टीमचं नाव उज्ज्वल करण्यासाठी हे करतात, त्याबद्दल सर्व पॅरेंटच्या वतीने आणि खास माझ्या मुलीच्या वतीने धन्यवाद आपल्या रायगड क्रिकेट टीमचं.
Karjat Liveसाठी गणेश पवार, कर्जत.